जय श्रीराम, जय शिवराय. आज आपण शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आपण इथे उभे आहोत का, तर आज जी तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी होते, शिवशंभू भक्तांची हा एक मानबिंदू आहे. ही शिवजयंती दरवर्षी आजपर्यंत साजरी होते, मोठ्या उत्साहाने साजरी होते. पण आजचं दुर्दैव हे आहे की कैक दिवस, म्हणजे आजच नाही, इथून मागेही खूप दिवस आम्ही यावर चर्चा केलेली आहे, यावर वारंवार सूचना दिलेल्या आहेत, तरीसुद्धा आज तागायत शिवजन्मभूमी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला पूर्णपणे अंधारात आहे. आणि हे इथल्या पुरातत्व विभागाने किंवा स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे आपले प्रतिनिधी शिवशंभूंचे वारशाने काम करतात, जे त्यांच्या नावाने राजकारण करणारी लोकं आहेत, पण मुळात पाहिलं गेलं तर आज शिवजन्मभूमी अंधारात असणं हे खरंच आपल्या तालुक्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे कुणी मला प्रश्न विचारेल की भाऊ तुम्ही बोलताय, पण हा माझ्या अखत्यारीतला विषय नाही. पुरातत्व विभाग हा जर माझा ऐकत असता किंवा आमच्या मित्रांचे ऐकत असता तरी आज आमची आत्ता इच्छा अशी होती की आम्ही आज जाऊन तिथे किमान एक लाईट तरी लावावी, पण पुरातत्व विभाग आम्हाला परवानगी देणार नाही. जे त्यांच्या हातात आहे, जो तो अधिकार आहे आणि ते अधिकार बजावण्यासाठी लोकप्रतिनिधी आहेत, तर त्यांनी कृपया या गोष्टीची काळजी घ्यावी की ज्या पद्धतीने आपण शिवशंभूंचे नाव घेऊन राजकारण करताय, त्याच पद्धतीने आपण त्यांचा मान सन्मान किंवा आज पूर्वसंध्येला तिथे एक दिवाबत्तीची सोय किंवा लाईटची सोय व्हायला हवी होती की जेणेकरून जे आपल्या तालुक्याचं भूषण आहे, म्हणजे तो शिवनेरी किल्ला जो पावन झालेला आहे शिवजन्माने, तर ते शिवजन्मस्थान किमान आपण रस्त्याने जाताना सुद्धा आपल्याला दिसलं पाहिजे आणि अशा पद्धतीची रोषणाई तिथे पाहिजे नव्हती. पण आज खरंच खंत वाटते की आज तिथे संपूर्ण किल्ला, शिवजन्मस्थान हे अंधारात आहे. मला वाटत नाही इथून पुढचं आपला तालुका अंधारात जाऊ नये म्हणजे मिळवलं. जय श्रीराम.